मित्रांनो नमस्कार. कृषी प्रदर्शनीचा ही दुसरा भाग आहे. तिकडल्या भागामध्ये आपण औषधे वगैरे दाखवले, अजून बरंच काही होतं. इकडला भाग अजून वेगळा दिसतोय काही काही. तर बघू याच्यामध्ये काही नवीन नवीन आलेले झाडं, म्हणजे जेवढ्या व्हरायट्या नवीन नवीन आहेत त्या पण आहेत. त्याच्यामध्ये तेव्हा ड्रोन वगैरे सगळंच आहे, किंवा संकरित बियाणे. भैया डॉलरमध्ये फुले फुले कृपा हीच आहे का?
हा,
हम्म. सध्याची व्हरायटी फुले कृपा.
विराट एक आहे, पण ती विराटपेक्षा हे चल भोकरदान आहे.
सर
मुरड्याची आहे.
मित्रांनो ऊसाच्या पण व्हरायटी आहेत बरं का इथं. ही फुले आहे पंधरा झिरो झिरो सहा, ही तेरा झिरो झिरो सहा, हा पंधरा झिरो बारा, फुले दोनशे पासष्ट झिरो दोनशे पासष्ट, आणि हा फुलेच आहे झिरो नव्वद सत्तावन्न. आणि हे बघा, हे फवारणीसाठीचं ड्रोन आहे. हे बघा, हे बघा, हे पाच मिनिटामध्ये एक एकर रान पार करते बघा फवारायला. बरोबर आहे ना? <laughs> भैया किंमत किती आहे याची?
आता वाचा ना सर. आता याचे आमचं हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा स्टॉल आहे.
हां हां
आता आमच्याकडं शक्तीत प्रशिक्षण दिलं जातं ड्रोन पायलटचं.
हं, हां
तर याचे प्राईस विविध प्रकारचे प्राईज आहे याच्या मार्केटमध्ये उपलब्ध.
हां
तर आता हा जो आहे याची साडेसात लाख रुपये प्राईज आहे.
हं,
त्याच्यावर शेतकऱ्यांना चाळीस टक्के सबसिडी आहे. जे ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्स आहेत त्यांना पन्नास टक्के सबसिडी आणि ज्या फार्मर प्रोड्युसर्स कंपनी ऑर्गनायझेशन त्यांना पंच्याहत्तर टक्के सबसिडी.
हं, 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 हं,
तर आता तुम्ही दहा लिटरमध्ये एक एकर क्षेत्र फवारणी करू शकता सात मिनिटात. हे बॅटरी ऑपरेटेड, याची बॅटरी चार्जिंग होण्यासाठी एक पस्तीस ते चाळीस मिनिटं लागतात.
हं. म्हणजे याची किंमत पण फेडायची म्हणलं तर तसं हे करावं लागेल.
आहे ना, जर तुम्ही अं, विद्यार्थी म्हणजे सपोज एखाद्या मुलाने व्यवसायाच्या दृष्टिकोनाने तुम्ही खरेदी केला तर त्याचं संपूर्ण त्याचं व्हिलेज आहे तिथं स्प्रेइंगचा बिझनेस तो सेटअप करू शकतो आणि त्या माध्यमातून तो एकरी सहाशे ते सातशे आठशे रुपये एकरी तो त्याचं काम करू शकतो.
हां. हं,
म्हणजे त्याचा तो व्यवसाय पण सेटअप होऊ शकतो, प्लस तुमच्या गावात फवारणीचं काम पण सोप्या पद्धतीने केले जाऊ शकतं.
हं, हं, हं. हं, ते झालं. आजकाल सोयाबीन इतके आले तर मध्ये जायला नगं वाटायले.
याचा फायदा असा आहे, हा तुम्हाला ज्या दाट पिकामध्ये जाण्याची आवश्यकता नाही, तुम्ही अं, औषधांशी संपर्क येत नाही, म्हणजे तुमचं सेफ्टी होती खूप.
<laughs> हां हां. हं, हं.
हा चांगला आहे फवारणीसाठी, त्याचे रिझल्ट पण चांगले आहे.
नाही बरं आहे, पण जरा किमतीत बाबतीत म्हणलं की जरा शेतकऱ्याची हे होते हो.
नाही, त्याच्यामुळे सबसिडी दिलेली, ते काम पण त्या पटीत करतात.
हां हां. हं.
कितीला आहे ते? एकदा चार्जिंग केलं तर किती वेळ जातं?
एका चार्जिंगमध्ये तर पंधरा ते सोळा मिनिटं फ्लाय होत.
किती एकर होत आहे?
दोन एकर.
मित्रांनो, हे तर ड्रोन महोत्सवच वाटायला. ही चुली आहेत सुधारित, ही सौरपेटी. हे बघा, हे आपलं शेंगा फोडणी यंत्र आहे. याच्यामध्ये शेंगा टाकायचं आणि त्याला हलवायचं डायरेक्ट खाली आपले दाणेच. हे तर सायकल दुंड आहे आपलं. हे अवजार नवीन नवीन बघा बघा, हे बियाणे आहेत. हा थांब जरा, तू तवर बघ, मी जरा थोडा अजून जरा दाखवतो व्हिडिओमध्ये. हे इन्क्युबर आहे बहुतेक, अंडे उगवणीचं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला अंडे उगवता येतात, म्हणजे उभ उगवून पिल्ले काढता येतात बरं का. <laughs> माझ्याकडून चुकली आहे. आणि हे साळीचे वगैरे वेगवेगळे आपले भाताचे बीज दिसलेत. हो बघा, हे काहीतरी मसाले आहेत. तर काजू वगैरे भरपूर दिसायले काही काही. हो काही नारळाचे झाड बघा, हो काही हे बाणावली आहे. आपल्याकडे पण आहेत बरं का हे नारळाचे झाडं. त्यांनी डायरेक्ट फांद्यात काढून आणले त्याच्या नारळासहित. हे काय रे बाबा, तीनशे हे केमिकलच आहे काहीतरी रे बाबा. हे रोगशास्त्रातलं वनस्पती हे बघा, हे हुमणीचं ते नाळ्यावरचे कंट्रोलसाठी केलेलं आहे सगळं. आणि हे बघा, एक स्ट्रक्चर मस्त बनवलंय हे बघा शेतकऱ्याचं. सॉरी सॉरी. हे परत ड्रोनकडे चालू. ड्रोनच्या किमती पण भरपूर आहेत, ज्याला व्यावसायिक दृष्टीने करता येते त्यांना जमते बघा. हे आपलं भेंडी वगैरे बी दिसायले. अजून भरपूर आहे मित्रांनो, इथं दाखवण्यासारखं इतकं आहे की बोलूच शकत नाही. भयानक भयानक. मित्रांनो, इथं येऊन नक्की भेट द्या. अजून दोन दिवस चालणार आहे. तेव्हा हे भाज्या आहेत.
हे आपल्या ज्वारीचे बी, हे कापूस, हे सोयाबीनचे बघा, डायरेक्ट शेंगा तोडून आणलेत त्यांनी. हे शिगडी आहे बघा, हे वेगवेगळे प्रकारचे आहेत. हे पण शेगडीच आहे. सीताफळाची मशीन आहे, ते सीताफळाचा गर काढतात. बघा, गिरण्या आहेत. हे आपले मातीपासून बनवलेले आहे. हे बियाण्याचे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत बरं का याच्यामध्ये. बघा हे पडवळ तर बघा किती मोठं आहे. फुले प्राजक्ता, हे लिंबाचे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत नवीन नवीन, आपल्याला त्याचा वापर करता येतोय. हे बघा वीज कारल्याचे आहेत, दोडके. त्याला भरपूर काही आहे मित्रांनो, पण आपल्याला टाईम नाही. आता मी जाणार आहे थोड्या वेळाने, अजून बघायचं आहे आम्हाला पण काही काही. व्हिडिओच्या नादात काही बघणं झालं नाही, फक्त मी दाखवलं तुम्हाला. चला नमस्कार.